भालूरला. हे बघा इतकं सुंदर पावसाचं वातावरण झालं. हे बघा ही आमची वहिनी. हे बघा कसं पावसाचं वातावरण झालं.
ए, माझं औषध.
आ त्या वहिनी आम्हाला वाटी लावायला आली ना तर लगेच हे बाई कुत्रं पण आमच्या मागच फिरू राहिलं.
माझी
आणि हे बा नंदा वहिनी काय करू राहिल्या हो?
अहो हे पहा ना, घास पाव राहिले आपला घास पा, एवढं ऊन आहे तरी हिरवागार घास आहे. पा या बघा इकडं, हा बघ त्या तिकडं पा, आपल्या त्या तुमच्या भावा भावजाईच्या शाळ्या पा, ते चरू राहिल्या आमच्या.
मग पाणी आहो त्यांच्या विहिरीला. हा हा ना, दाखवा.
त्या त्या काय तिकडं पा किती शेळ्या आहे. त्या काय त्या शेळ्या चरते आणि ह्या बाजूला बघा ते कुंड, या पा आमच्या शेळ्या.
दाखवा वा तुम्ही पुढं आम्हाला दाखवा.
बाई घासाचं मग घास सगळं येत.
हे बा तिकडं माझ्या भावाचं तिकडं वस्ती आहे.
या इकडे या,
हा तिकडं खोंड आणि ते
या पा, या पा आमच्या आता कांदे निवडू राहिले, कांदे काढले. आता पावसाचं वातावरण झालेलं आहे.
जोरात बोला, आवाज आला पाहिजे.
ये पा म्हणलं आता कांदे, हे कांदे आहे ना आता निवडू राहिले, पावसाचं वातावरण झालंय तर खूप पाऊस जर आला तर काय करायचं, याच्यासाठी कसे कांदे बिंदे भरून ताडपत्र टाकले आहे बाजूला आभाळ आलंय.
हा हा हे बा किती पावसाचं वातावरण झालंय बा. हे हे बघा कसं आभाळ आलंय, फार पावसाचं वातावरण झालंय.
या इकडे पहा ना, मग ह्या बकऱ्यांना काही जुने कांदे दिले खाते खराब झालेले, बाकीचे निवडले, पोरग ते आवरून सावरून ठेवून ताडपत्र टाकून देणार आहे.
हा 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 ना.
आणि हे बघा असं वातावरण झालेलं आहे आजचं.
हा
तर ह्या बाजूला बघा तिकडे ते खोंड आहे बरं का, ते म्हणतात ज्वारी, ज्वारी नाही आहे, हे खोंड आहे.
हा हा
आणि हवा ह्या इकडे पाहते घर. तर आम्ही असं आलेलो आहे, अजून काही पेरण्या बिरण्या नाही, आता पावसाचं कडक वातावरण आहे मे महिन्यात.
नाही नाही आता मशागतीचे काम चालू आहे वाटतं.
हा नांगर रवा करणं चालू आहे.
हम्म.
हे ट्रॅक्टरने कोणी नांगरतं कोणी काय. तर कुत्रा बघा किती छान आहे आमचा. हे पा, त्याचं नाव गोल्या आहे, गोल्या. हे गोल्या पा किती मस्त आहे. गोलू, ए, घ्यावं गोलूला.
<laughs>
गोलू
तेव्हा लगेच चाललंच पुढं पुढं.
या बघा आमचा गोलू बघा किती छान आहे.
वहिनी लय पावसाचं वातावरण झालं, आपल्याला बाहेर सुद्धा निघता यायचं नाही, वावराच्या बाहेरच नाही निघता यायचं.
हा आता चाललो आपण जाऊ गाडीवर. चला बाई, मग वावरात ना पूर्ण पाय जाते ना आपले मध्ये.
हा
गोलू हात लावू देतो का?
हा देतो पंजा देतो आणि सगळं देतो.
हे बघा पंजा दे रे, काढावं लागून
काय नाही करायचं.
हा
पंजा दे ना गोलू.
दे रे, दे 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 गोला दे दे.
अरे काय यार, नाही गोलू हा पा पा गोलू कसं thank you करतोय वा
नाही देतो देतो.
हा
गोलू. हम्म कसा गोलू आहे बाई. चला आता आम्ही चाललोय. आता इथे आपण गावामध्ये नाही ना, आणि तुला काही खायला टाकलं असतं. आपण शेतामध्ये आहे, शेतामध्ये काय आहे आपल्या जवळ इथे? हा हिरवगार बी आहे थोडस, नुसतं घासच राहिलाय आता,
हा ना, उन्हाळा आहे ना आता. ते पण त्यांच्या विहिरीला पाणी म्हणून तो घास तरी आहे, नाही तर दुसरीकडं.
उन्हाळा आहे सगळं वातावरण. हा ती वेर आहे बरं का, हा बाई वेर आहे, ती वेर आहे इकडची.
हा तिकडं विहीर आहे.
हे गोल जास्त झाडं दिसल्या ना ती वेर आहे.
हा त्याच्यामध्ये विहीर आहे.
हा पण आता काढा कुत्रा कडाचं बांधलेलं नाहीये.
बोल्या.
कडा नाही बांधील त्याच्यावाला.
हा हा
हे बघा कसं वातावरण झालं एकदम पावसाचं. हे बघ.
आणि तिकडं पाहते नांगरताय लोक काही.
हा. हा, हे काय मशागतीचे काम चालू आहे हे बघा तिकडं.
हा, त्या ते दाखवा ना ट्रॅक्टर.
हा, दाखवलं ना.
हा, पहा तिकडं नांगरते.
हे बघा
तर असं वातावरण झालेलं आहे खेड्याचं गावचं वातावरण. तिकडे पण किती निसर्ग असं रम्य छान असं शेती, आणि त्या डोंगराच्या कडाला बी शेती आहे बरं का.
हे डोंगर. हा,
हा, पहा असं हिरवगार असं आज शेतातलं वातावरण तुम्हाला पावसाळी वातावरण दाखवलं. पाऊस तर काय पडला नाही पण आभाट आलंय.
चला चालायचं का?
चला
अं, यांना विचारा ना व्हिडिओ कसा वाटला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आमच्या वहिनीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Thank you.
हम्म. आलाय बाई अनिता.
आज ना आम्ही आलो.
हा बा हा रोड आहे ना, माझ्या दिराने ना येण्यासाठी मळ्यात होता, तर मग मळ्यात येण्यासाठी ना हा रोड तयार करून घेतलेला आहे. म्हणजे स्वतःने नांगरून नुंगरून तयार केला आहे मळ्यात येण्यासाठी. आणि माझी धीर आहे चुलत, खूप जा जीव लावता मला. आई वडील कोणीच नाही आहे, तर हे माझे चुलत धीर आणि ही नणंद नगरसेविका आहे, खूप जीव लावते मला माझी न नणंद. आणि खूप म्हणजे प्रेम देते, प्रेमाने वागते. माहेर म्हणजे मला माहेर माहीतच नाही आहे, पण हेच माझं माहेर आहे, सासर आहे ना हेच. माझे चुलत धीर आणि चुलत जावे नणंद आहे. पण खूप म्हणजे आपण म्हणतो ना, आपण जर जेवढं प्रेम दिलं दुसरा दुसरं बी आपल्याला त्याच्या दुपटीने देऊ शकता, तर त्याप्रमाणेच आपण बी वागायचं, म्हणजे लोकांचं प्रेम घ्यायचं. आपल्याकडून काय भेट, प्रेमशिवाय काय देतो आपण कोणाला एकामेकाला गोड बोलणं. ही बघा विहीर आमची, हे बाई माझ्या दिराची विहीर ही सायपिंग केलेली आहे. आणि आता हे चालू आहे, माझी नणंद बोलत चाललेले आहे. आता आपण आपल्या घराजवळ आलेलो. तर बा बाबांचा केवढा झेंडा लावला चौदा एप्रिलला, असा मोठा झेंडा लावून दिलेला आहे. चौदा एप्रिल इथे साजरी केली मळ्यात, मस्तपैकी अशी छान. किती छान. हे बघा लिंबाचे ना आमच्या कडाला वा मळ्याच्या बाजूला झाड आहे. आता एवढं नांगरलंय माझ्या दिराने, एवढं वावर नांगरलंय. हे सगळे माझे दिराचे ही शेती. ते टोंगळे आहे बरं का तिकडे, त्याला टोंगळे म्हणतात कांद्याचे. हे कांद्याचे टोंगळे. हे ही विहीर आहे, विहिरीच्याच कडाला हिरवगार हे. त्याला तरवाडाचं झाड म्हणते बरं का. पूर्वी याला ना असे पिवळे पिवळे फुलं यायचे, आता कुठे कुठे आलंय एक दोन फुल. हे तरवाड, तराटा वेगळा आणि तरवाड वेगळं.
हे तरवड्याचं झाड आहे ना, पूर्वी काय करायचे बाया, हातपाय दुखायला लागले ना याचा पाला तोडायचा आणि तो पाला तव्यावर गरम करायचा आणि हाताला गुडघ्यांना सांध्यांना बांधायचा. त्या काय म्हणायच्या, यांनी सांधे शेकता आणि बरं वाटतं. तर हे तरवड बघा कसे आलेलं आहे. तर पूर्वी असे करायचे बा गावाला, म्हणजे दवाखाने जवळ नव्हते, दवाखाने कमी होते पूर्वीच्या काळामध्ये. आता कसे दवाखाने बी भरपूर झाले, डॉक्टर बी भरपूर झाले, त्याच्यामुळे आता काय नाही. पूर्वी नव्हतं ना असं काहीच, एवढं एवढं नव्हतं, किंचित किंचित कुठे मोठे होतं असे दवाखाने डॉक्टर राहायचे. नाही तर मग असे आरोग्यच इलाज राहायचे. झाड पाल्याचं कोणी तर हे लिंबाचा पाला घ्यायचा, आंघोळीच्या पाण्यात टाकायचा, कुठं कुठं पाला करून आंघोळ आंघोळ आंघोळी करायचे. म्हणजे पूर्वी काय काय विचारू नका, त्या लिंबाच्या पाल्या काडक्यानी दात घासणं असं पूर्वी खूप होतं. ही बघा ही रामकाठी बरं का, नाही ही तर ये ही तर बाबळ, शानी बाबळ आणि येडी बाबळीत फरक असतो. शानी बाबळ आहे बरं का. आता हे पा लिंबाच्या झाडावर पा किती मोठं गिलकं गेलेलं आहे. माझ्या दिराने ते गिलकं काढलं नाही, पुरा वेल त्या लिंबाच्या झाडावर गेलेला होता. आणि आता ते गिलकं बघा कसं लोंबलेलं गिलके बघा. तर असं येतं पण लोकर वाळून गेलं तरी कोणी काढत नाही, म्हणजे इतकं. तर आता आपण चला आलोय आपल्या घरी, आता आलोय आपण मळ्यात. आता आमचे चिलेपिनले बाप्पा माझ्या दिराने किती छान घर बांधलंय. पहिला झेंडा बाबासाहेबांचा लावलाय बघा, किती छान फोटो आहे बाबासाहेबांचा आणि किती छान झेंडा आहे आपला निळा. हे पा किती सुंदर असं मस्त. माझ्या सासूचं नाव दिलंय शांताई. माझ्या सासूचं नाव शांताबाई होतं ना, शांताई. हे पा किती छान आहे मळ्यात. ते खोंड बघ, हे खोंड जनावरांसाठी ना माझ्या दिरानी ठेवलंय कापून. बैल आहे ना आमच्या माझ्या दिराचे. इथे पाण्याची टाकी. हे बघा माझ्या दिराने घर बांधलं आणि किती छान असा मस्त झेंडा लावलाय चौदा एप्रिलला बघा बाबासाहेबांचा. आणि घर पा किती छान बांधलंय. ते माझी जाऊ पा उभा आहे मस्तपैकी अशी छान आहे आणि एकदम मस्तपैकी. आबा हे पाण्याचं आमचं छोटंसं टँक केलेलं आहे इथे पाणी साचण्यासाठी. माझ्या दिराने एक आंब्याचं झाड लावलं, काळं कुठलं.
अरे काय रे, काय करू राहिला असा? हा, घरच्या लोकांना वळखा नका. हा, बाहेरच्यांना ये म्हणतो, घरच्यांना पळा म्हणतोय. हे बघा आता हे कोंबडे आहे बरं का. हा बघ कोंड्यात किती कोंबडे आहे बघा. ये ते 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 आ आ आ आ आ आ हे बघ किती कोंबडे आहे बघा. हा हो, एवढ्या कोंबड्या आहे बरं का. त्यांना खुराळे आणि कुठे बी अंडे घाली त्या, कुठे बी ते अंडे. आणि मग जायचं ना अंडे जिथे पडेल असले का उचलून यायचे. हा बा खोंड्या खांड्या ते असे अंडे टाकून देता. हा हा. किती मस्त पैकी अशा कोंबड्या, सगळ्या कोंबड्या चरताय कोंड्याजवळ. आणि त्या बाजूला बैलांसाठी चारा केलेला आहे. अरे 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 ती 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 हे बघा पळतंय लय कोंबड्या आहे. ते पा माझे दीर तिकडे आहे बरं का, घरात या घरात या पावसात.
पाऊस यायला लागला आता या घरामध्ये, तेव्हा तिकडं कोंबड्या चरून राहिल्या.
हा आता पावसाचं वातावरण झालंय ना. झेंडा खूप छान लावला बाई माझ्या दिरानी, हाय ना, एकदम छान झेंडा. हवा हे घर किती सुंदर बांधलं. हा मला तर लय बाई, मला झेंडाच लय आवडला. सारा देशाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. हे पा मस्तपैकी आता इथे माझी जाऊ बसलेली आहे नातीला घेऊन. ते माझे दीर पाणी पिते आहे, नणंदबाई चालले आहे तारा तारा घरामध्ये पाणी प्यायला. हे बा आमचं चपलाचं, आमचे चिल्ले पिल्ले, हे पा आमचे चिल्ले पिल्ले. थांब तेव्हा ते माझ्या दिराचे बैल पा. हा माझे जावाले वाले लक्ष्मी बाई, दोन्ही जावाले भारी लक्ष्मी. हे दोन बैल, हे ते छान बैल आहे पा. हे पा हा बाई, असं कोणी नाचत कोणी कुदत. हे पा हे पा हा हे पा हा यो झोका बर का. पूर्वी आपण कसे वेगळ्या झोळ्या बांधायचो, आता हे पोरांसाठी अशा आम्ही झोळ्या केलेल्या आहे. हे पा नवीन घरात आता आम्ही चाललो. हे पा आमचे माझं दीर, माझे जाऊ बाई. आता आम्ही घर पाहतोय बाई, नवीन घर बांधलंय. खूप आनंद वाटू राहिला बाई घर बघून. कसं वाटलंय हो आपले पहिले घर कसे होते हो? हा
त्याला आवाज द्या ना.
पहा बरं.
तो मोठा गोडा आहे.
हा हे बाई कोणी झोपू राहिलं.
हा या हे धान्याच्या गोण्या गाण्या
हे पा, हा बाई धान्याच्या गोण्या बरं काय, हे सगळं कॅरेट वगैरे.
मस्त केलं.
हे नवीन घर बांधलंय माझ्या दिराने.
हा भारी बांधलं आता, लयच भारी केलं आता, काही टेन्शन नाही.
हा एकदम छान. हे पा आमचे चिले पिले काही झोपले काही उठले. हा मग हे काय,
हा या वहिनी.
हे बघा पाऊस आलाय. या आमच्या शेळ्या पा किती छान अशा शेळ्या बघा चरू राहिल्या, पण चरायला आता काय नाही, त्यांना चाराच टाकावा लागतोय.
मुंबईला त्या राहत्या ना, तिचे बदलेले.
तो माझा पुतण्या मस्त सोडून आता त्यांना बांधतोय. पाऊस आलेला आहे, पावसाचं वातावरण झालंय खूप. आता झिमझिम असा चांगला जोराचा पाऊस सुरू झाला. हा बाई ब तिकडं शेळ्या हे बैलांसाठी शेड आहे, हे बैलांचं आहे.
तिची भाषा.
आणि हा बाई कोंबड्याचं शेड आहे. हा बा तारीचा हा बाई कोंबड्या पहा आता सगळ्या जमा होतील. हे पूर्ण कोंबड्याचं शेड आहे. को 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 हा बा त्यांची पिल्लं आहे. हा ह्या कोंबड्या आता इकडं शेळ्याकडे जाऊ, शेळ्याचं शेड बघायला. हे बाई हे तर बदक कोंबडी आहे का रे आपली? ती बदक कोंबडी यो भुईमुग आहे का? खाण्यासाठी भुईमुग ठेवला होता हा शेळ्याला. अरे बाप रे, हे पा हे सगळं शेळ्यांचं शेड. हे पा हे कसं मस्त आलं. हा शेळ्या पा, हे आमच्या माझ्या शेळ्या. ती काळी, ही ढवळी, ह्या दोन पाठी, दोन बोकडे, त्या बाजूला एक. हे काय सगळं शेळ्यांचं शेड आहे. आता तुम्हाला शेळ्यांचं शेड दाखवलं, असं बांधलेलं आहे. आपल्या गावाकडची परिस्थिती कशी असते गावाला कसं आपण तर हे शेळ्यांसाठी निवारा केलेला आहे. हे त्यांच्यासाठी हे खाद्य शेळ्यांसाठी आणि बैलांसाठी. त्याच्यात ते कोंबड्या बी खाते. हा बा कोंबडी आणि तिचे पिल्लं त्या मस्त असं खाते. कोंबड्यासाठी बी केलेलं आहे. तेव्हा तो आमचं काळं कुत्रं कसं बसलंय काल्या. तर आता हे असं वातावरण झालेलं आहे, पावसाचं पाऊस पडू राहिला. तर आज मी तुम्हाला एकदम निसर्गी हवा आणि असं छान सुंदर असं वातावरण दाखवलेलं आहे. हे आमचे चिल्ले पिल्ले कोणी घरात जातंय कोणी बाहेर येतं. खुराड्यात केलेलं आहे कसं मडके ठेवलेले आहे सगळीकडून असं मस्त कोंबड्यांना पाणी पिण्यासाठी. खुराडं त्यांचं मोठंच मोठं आणि पाणी प्यायला. आता कोंबड्या गेल्या चरायला. आणि हे बैल दोन, हा एक बैल आहे आणि तो एक बैल आहे, असे दोन बैल त्या कोंबड्या चरताय कशा. तर किती छान वातावरण वाटतं गावाला आल्यावर, गावासारखं वातावरण. हं तर सूर्यपास सूर्य तर काय दिसत नाही, आभाळ गच्च भरलेला आहे. तर आज मी तुम्हाला पूर्ण नैसर्गिक वातावरण गावचं दाखवलेलं आहे. तर आता चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हे बघा किती छान मस्तपैकी वातावरण. ते पाणी एवढं पुरतं का आपल्याला? हा, ते तिकडची वेगळी टाकी आहे ना आपली. आणि ते काय आलं आता याच्यात होतो भांड्यांना, ह्या भांड्यांना याच्यामध्ये भांडे जायच्या बरं का. आपण कसं तर गावाला असं याच्यामध्ये ते पूर्ण शेती माझ्या दिराची आहे. हे बाई, हा बरं बाई, हाय पिल्ल, हाय पिल्ल. थांब जात का असं आलं का बाहेरून लगेच नाही डायरेक्ट निघू लेकराकडे. हा ये बाई, येतो ते ते ए आल का हा नाही हे तर तेच त्या दुसरं डबल रुळी. हा नाही ना, हा नाही ही वा- दिदी बरे बाई, गोल चेहरा वगैरे.